शिर्डीतील श्री साईबाबांच्या समाधी मंदिरात जन्माष्टमीचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. साईबाबांच्या हयातीपासून सुरू असलेल्या या सोहळ्याची परंपरा आजही मोठ्या श्रद्धेने जपली जात आहे. रात्री बारा वाजताच्या मुहूर्तावर पाळणा हलवून श्रीकृष्ण जन्माचे स्वागत करण्यात आले. या खास सोहळ्यासाठी साई मंदिराला आकर्षक फुलांनी सजवण्यात करण्यात आली असून आज दिवसभर चाललेल्या कीर्तन आणि भजन सोहळ्यानंतर रात्री बारा वाजता मंदिर परिसर नंदघर आनंद भयो जय कन्हैया लाल की या जयघोषाने दुमदुमून गेला. यावेळी साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि त्यांच्या पत्नी यांनी पाळणा हलवून बाळकृष्णाचे स्वागत केले. या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी शिर्डीतील ग्रामस्थांसह देशभरातील साईभक्तांनी मोठी गर्दी केली होती. जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज साई समाधीवर बालकृष्णाचा फोटो ठेवून दिवसभरातील दैनंदिन पूजा आणि विधी सुरू असून साई समाधी मंदिरात श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा होण्याची ही अनोखी परंपरा साईबाबांच्या सर्वधर्म समभावाच्या शिकवणीचे प्रतीक मानली जाते. याविषयी प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.